आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. घातक हत्यारांसह टाकवडेच्या दोघांना अटक. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथील सिद्धेश्वर उर्फ मंदार महादेव पाटील वय 22 वर्ष, तसेच विवेक महादेव पाटील वय 23 वर्ष, दोघे राहणार टाकवडे, या दोघांना घातक हत्यारांसह अटक करून जयसिंगपूर येथील न्यायालयात उभे केले असता न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले असल्याची माहिती शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण कटकधोंड यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहितेच्या अनुषंगाने जिल्हा दंडाधिकारी यांनी जमावबंदी आदेश लागू केले आहेत. त्या अनुषंगाने शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावात गस्त घालण्याचे काम पोलिसांकडून सुरू झाले आहे. टाकवडे गावच्या लोकांच्या मनामध्ये दहशत पसरवण्याच्या उद्देशाने कोंडी रस्ता येथील महादेव पाटील यांच्या शेतातील पोल्ट्री फार्मच्या पाठीमागे दोन इसम घातक हत्यारे घेऊन बसले आहेत अशी खबऱ्यांकडून माहिती मिळाल्यानंतर शिरोळच्या पोलीस पथकाने त्या ठिकाणी धाड टाकली. पोलिसांना पाहून मंदार पाटील व विवेक पाटील हे दोघेही पळून जात होते. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून एक तलवार, 4 कोयते जप्त केले आहेत. दोघांच्या विरोधात शिरोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण कटकधोंड, पोलीस उपनिरीक्षक Sonwalkar, police constable Sanap, police Naik Patil, Jadhav, Nilesh Kamble, Tahir Mulla, Pravin Jadhav, Gajanan Koshti, Amit Pawar, Vijay Patil, Abhijit Parab यांनी केली.
सध्या महाराष्ट्र राज्यात तसेच आपल्या देशामध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता जारी केलेली आहे. त्याचप्रमाणे माननीय कलेक्टर साहेबांचे सुद्धा आदेश आहेत. आचारसंहितेच्या अनुषंगाने आपण इतर जी कारवाई करतो तशाच पद्धतीची कारवाई करण्यासाठी काल दिनांक 15/3/2019 रोजी स्वतः मी, त्याच्यानंतर आमची team PSI Sonalkar, detection team police हवालदार सानप साहेब, त्याच्यानंतर डिटेक्शन टीममधले निलेश कांबळे, अभि परब, त्याचप्रमाणे विजय पाटील आणि इतर टीम, अशी ही टीम घेऊन आम्ही नाईट पेट्रोलिंग करत असताना आम्हाला अशाच प्रकारची एक गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की टाकवडे या शहरामध्ये दहशत माजवण्याकरिता मंदार पाटील नावाचा इसम व त्याचा साथीदार हा दहशत माजवण्याच्या अनुषंगाने काहीतरी हत्यार लपवून ठेवलेले आहे आणि काहीतरी मोठा परिणाम त्याचा सुद्धा काही काळातच दिसून येण्याची शक्यता असल्याची बातमीदाराकडून माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्याचा शोध घेण्यासाठी तिकडे टाकवडे परिसरात शोध घेत होतो. त्याच्यामध्ये पोल्ट्री फार्मच्या भिंतीच्या आडोशालगत काही त्यांनी हत्यार लपवल्याची अशाही खास बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने त्यांचा शोध घेतला असता त्यांना शोध घेऊन त्यांना पकडले, त्यांना हटकले, त्यांच्याकडे सदरबाबत चौकशी केली. चौकशी केल्यानंतर त्यांच्याकडून कळालं की त्यांनी ते सदरचे हत्यार हे पोल्ट्री फार्मच्या बाजूला लपवून ठेवलेले एका पोत्यामध्ये लपवून ठेवले होते. ते ताब्यात घेण्यात आले. ते ताब्यात घेऊन त्यांना विश्वासात घेऊन त्यांना चौकशी करून पोलीस ठाण्यात आणून त्यांच्याकडे विश्वासात घेऊन चौकशी केल्यानंतर सदरचे हत्यार हे त्यांनीच आणून लपवून ठेवल्याचे अनुषंगाने आम्हाला माहिती मिळाली होती. त्यामुळे ती ताब्यात घेतले. त्याच्या अनुषंगाने गुन्हा नंबर 147, त्याच्यानंतर 325 भारतीय हत्यार कायदा कलम कंसात 1 34 भादवीप्रमाणे दोघांवर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्याचा अधिक तपास करीत आहोत. त्याचप्रमाणे दोन आरोपी जे आहेत ते सिद्धेश्वर उर्फ मंदार पाटील, दोघेही राहणारे पाटील गल्ली टाकवडे. दुसऱ्या आरोपीचं जे नाव आहे त्याचं नाव आहे दोघांचे विवेक महादेव पाटील, वय वर्ष 23, अशी दोन आरोपींची नावं आहेत. दोघेही राहणारे टाकोड्याचे आहेत.
MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून संदीप इंगळे.